हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती माजी आमदार माननीय श्री दिलीप माने मालक आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. संकल्प असावे नवे तुमचे, मिळाव्यात त्यांना नवी दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे याच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवराज भाऊ चव्हाण, अध्यक्ष डी एम ग्रुप मित्र परिवार सोलापूर.